मित्र मित्रांनो सादिक भाई. मित्रांनो, हे आपल्या स्नेहा मॅडम ज्यांची आपण वेट करत होतो. ओमकारला पण सांगायला पाहिजे होतं, बोंबलं ना आपल्या नावाने. अरे रे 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 रे, हा ना
ओमकारला घेऊन यायला पाहिजे होतं. लावून दोनशे किलोमीटर चालवलं काय
खरंच.
ते
खरंच म्हणजे आले.
अरे मी फार तिकडं उभी राहते शुभम त्यांचं.
सॉरी ओमकार बरं का. मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? असायलाच पाहिजे. आणि स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Rohit Gadge Vlogs. आज सकाळचे वाजलेले आहेत सहा वाजून पंचवीस मिनटं आणि आज महाशिवरात्र आहे. सगळ्यांना महाशिवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. थोडासा थोडीशी घाई आहे, त्यामुळे मी तुम्हाला काही जास्त आत्ता हे दाखवू शकत नाही आहे. सध्या पहिलं आपण चलूयात आपल्या दिशेने जिकडे आपल्याला जायचं आहे. आज सकाळी अचानक प्लॅन ठरला आणि निघलोय. तुम्हाला थोड्याच वेळात कळेल कुठे चाललोय. आणि हेच सांगायचं होतं तुम्हाला की आज महाशिवरात्री आहे. महाशिवरात्रीच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. बाकी काय, सगळे कसे आहात? बरेच दिवस तुम्ही म्हणत असाल कुठे गायब होता. बरेच दिवस कामामुळे सद कामानिमित्त आपल्याला आपल्याला म्हणजे मला व्लॉग काढायला थोडंसं मी कंटाळा केला. कळेलच तुम्हाला थोड्याच वेळात. Stay tune. मित्रांनो, सकाळ सकाळचा जो सकाळ सकाळचा जो क्लायमेट आहे ना तो एकदम मस्त आहे. म्हणजे आता मला आपल्याला डेलीच्या रुटीनमध्ये बहुतेक जणांना जमतं सकाळ सकाळी लवकर उठून म्हणजे सगळे हे करायला. शक्यतो सगळ्यांनी हे केलं पाहिजे, पण शक्यतो सकाळ सकाळचा जो टायमिंग आहे ना क्लायमेटचा तो एकदम मस्त आहे. वातावरण एकदम छान आहे, म्हणजे तुम्ही बघू शकता. आता तर आपण आलोय आता आपल्या पहिल्या मित्राकडे, जो ऑन the vetch होता. म्हणजे आपल्याला काय सगळे ऑन the vetch आहे. ते बघा वेट करतोय तो आपला आपल्या आधी. ॲक्च्युली मलाच लेट झालं. मी जवळजवळ सहाचा टायमिंग सांगून आता वाजले साडेसहा, अर्धा तास लेट झालेलो आहे आम्ही. आणि हा आपला मित्र मित्रांनो सादिक भाई. चला आता सादिक, मी ऑलरेडीच लेट झालो सगळ्यांमुळे, माझ्यामुळेच ऑलरेडी लेट झालेले आहे. ठीक आहे, असू दे. चला सादिक भाई, आपण जाऊया आता. पब्लिकला अजून मी सांगितलं नाही आपण कुठे चाललोय. एवढ्या सकाळ सकाळ आपल्या फ्रेंड तिकडे गेल्यावर सांगू आपण जे कुठे चाललोय आपण.
तिकडे गेल्यावर सांगू आपण कुठं चाललो.
सकाळ सकाळी एवढे आम्ही सजून धजून.
हम्म.
आपल्या मॅडमला फोन करा, मॅडम आपले वाट बघतील.
मॅडमला गेलाय चौकात येते.
चौकात आहे काय? चला, सगळे आलेले, म्हणजे मीच लेट होतो ऑलरेडी. अरे वा, बॅग बिग आणली, खाऊ आणलाय काय?
बिस्किट पुढे आणले त्यांनी.
अरे आज उपवास आहे ना, बिस्किट पुढे काय?
Hi madam, good morning.
ती कुठे थांबलेली?
ती जय मल्हार.
जय मल्हार.
हॉटेल जय मल्हार.
इथे मित्रांनो हे आपल्या स्नेहा मॅडम, ज्यांची आपण वेट करत होतो.
हाय.
सगळ्यात लेट मीच झालेलो आहे, जाऊ दे आता काही बोलून फायदा नाही. आणि हे बघा आपलं शॉप, जाता जाता एक झलक. शॉपवर नाही चाललो आपण एवढ्या सकाळी, आपण कुठेतरी दुसरीकडे चाललोय, थोड्याच वेळात कळेल तुम्हाला. सध्या आपण अजून एक आपली फ्रेंड तिला एक घ्यायला जाऊ.
मॅडमचं काय म्हणणं आहे आता?
मॅडमचं काय म्हणणं आहे? मॅडम मॅडम तुमचं काय म्हणणं आहे?
मस्त वाटते सकाळी सकाळी फिरायला जायचं, देवाचं दर्शन घ्यायचं.
हा बरोबर. चला मॅडमने अर्धा सस्पेन्स आपला ओपन केला, आपण देवाकडे चाललोय.
एकदम.
कुठल्या देवाकडे चाललो आता तुम्हाला अंदाज आलाच असेल. सकाळी सकाळी मी सगळ्यांना तुम्हाला विश केलं की जी महाशिवरात्रीच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. तर आपण ऑब्व्हियसली आता महादेवाच्याच दर्शनासाठी चाललोय का ना मॅडम?
हो.
असं आपण चाललोय, पण कुठल्या मंदिरात चाललोय मॅडम? मॅडमलाच माहिती. मॅडम म्हणलं
ते नाही सांगणार, ते एंडला करणार.
बरं ठीक आहे, इथे जवळच, मला पण नाही माहिती, मी पण त्यांच्याच भरोश्यावर चाललोय, बघूयात. <laughs> ए जय मल्हार हॉटेल आलं रे, इथंच का रे?
नाही, पुढचं.
अच्छा, पुढचं.
आता आपण टोल नाक्यावर आहे ना?
हा टोल नाक्याच्या जवळ आलोयच. अधिक भाईच्या वटमुळे आपल्याला टोल नाक्याचे पैसे द्यायला नाही लागले. मजाक करतोय, आम्हाला लोकल आहे ना, टोलच नाही लागत.
<laughs> असं.
<laughs> अरे यार ओंकारला पण सांगायला पाहिजे होतं, बोंबलं ना आपल्या नावाने. अरे रे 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 रे, हा ना.
ओंकारला घेऊन यायला पाहिजे होतं. लाव ना फोन, लाव ना त्याला फोन.
अरे त्याच्या आंघोळ, हा लाव बरं फोन.
तास लागेल त्याला आंघोळीला.
आंघोळच नसेल झाली. अरे यार शी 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 शी, सॉरी ओमकार बरं का. <coughs> फोनला परत म्हणून फोन नाही लावला. फोनला फोनला
काय रे?
लय लांब चालवले तुम्ही, लय लांब.
अय, लय लय लांब काय असं तुला काय दोनशे किलोमीटर चालवलं काय?
खरंच.
ते
खरंच म्हणजे आली नाही, दोन मिनिटात आली नाही तर म्हणली लय लांब चालली.
अरे मी पार तिकडं उभी राहते, शुभम त्यांचं घर नाही का, उभी राहते दोन मिनिटात.
तसं नाही
आणि काय तुला कुठं काळे कपडे दिसले रे माय?
तुझे नाही, तिथे एक माणूस उभा होता बाहेर.
अरे इथं बघ. हा, म्हणजे मी काय तो काय शिट्टीवाला दिसलो का तुला? या मिसळ खायला, या मिसळ खायला.
नाही नाही पण तुम्ही अहो तुम्ही काय म्हणले, तुम्ही म्हणले शुभमच्या घराच्या पुढं ते उमाजी तिथं थांबा, मग आम्ही आलो तिथं.
अहो, इथं चाळबॉडीपर्यंत आणले तुम्हाला सीएनजी
आता शुभमचं घर आहे माहिती आहे आम्हाला.
बरोबर आलो आम्ही. उमाजीच्या पुढं म्हणजे त्या साईडला नारंगाव, नारंगाव नारंगाव.
अहो पण तुम्ही म्हणले असते ना का शुभमच्या घरापाशी थांबा, आम्ही तिथेच थांबलो असतो.
हॅलो, थोडस लेट नाही, मी
जाऊ दे, ते लेट आल्याबद्दल शिक्षा आहे ती, नाही का थोडी.
हा, सगळ्यात लेट.
कधीच उठले सगळ्यांच्या आधी.
सगळ्यात लेट आलं ना त्याला चालायची शिक्षा जास्त.
घाम फुटला पार इथपर्यंत.
अरे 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 अरे
अरे बाप,
सगळे चालले.
अरे काहीतरी टावेल बिवेल द्यायला, घाम फुटलाय पुसायला.
गप्प बस, ओढणी आहे माझ्याकडे. तू आणलायस का?
मग पुस ओढ.
झाली.
आलोय आपण गाईज आता नाही का. पण गाडी लावायला चान्स कुठे इथं सादिक?
तिथं थांबा ना पुढे.
नाही गाडी लावायला चान्स मला नाही वाटत.
इकडंच लावली असते.
इकडेच लावायची का कुठं? मागं मध्ये आहे, बघू शकता मस्त असा व्ह्यू लेक आहे बाजूला, लेक आहे असा बाजूला. आणि जे मला इंस्टाग्रामला फॉलो करतात त्यांना माहिती आहे आपण गाडीचं खूप मॉडिशन के मॉडिफिकेशन केलेलं आहे, तर ते पण दाखवतो तुम्हाला. पूर्णपणे गाडी चेंज केली. जे आप मला इंस्टाग्रामला फॉलो करतात त्यांना माहिती आहे आपण गाडीचं मॉडिफिकेशन केलेलं आहे. यूट्यूबवाल्यांना यूट्यूबवाल्यांना माहीत नाही आहे तसं, तर यूट्यूबवाल्यांनी बघा खूप सारा चेंज केला आहे. पूर्ण गाडीचा स्पोर्ट्स लुक करून टाकला आहे आपल्या सगळ्या साईड. चला आता आपण मंदिरात जाऊ. मंदिरात मोबाईल अलाउड आहे का नाही काही माहीत नाही, शक्यतो नसेलच. पण आजूचं आता वातावरण मस्त. हे आहे मंदिर. आज महाशिवरात्री असल्यामुळे ते गर्दी पण आहे थोडी. चला जाऊया, दर्शन घेऊ मंदिरात. सादिक भाईला आम्ही फोटोग्राफर म्हणून आणलाच आहे.
येत नव्हतं.
नाही नाही येतो होता तो, तो येतच होता, त्याला यायचंच असतंच. गाईज बघू शकता मंदिर एकदम शिवरात्रीमुळे सजवलेलं, छानसं असं वातावरण. आणि आम्ही पण देवाला व्हायला हे घेतलेले बेलपत्र आणि फुलं. रोड हाच आहे. आतमध्ये मला शंकर आणि पार्वतीची इथे रांगोळी काढलेली आहे, एकदम अशी छानशी दिसते, एकदम रिअल. मला वाटतं ज्यांनी काढली त्यांची साईन आहे. ठीक आहे, ज्यांनी काढली त्यांची मस्त साईन आहे. हम्म. बरोबर. तीन आपल्या महाराष्ट्रातच आहे ना? तुम्ही कोणते कोणते केले? एकच केले.
मी भीमाशंकर केलंय आणि त्र्यंबकेश्वर केलंय.
हम्म.
आता घृष्णेश्वर करायचंय मला.
मी पण दोनच केले, मी पण दोनच केले. हे बघा त्र्यंबकेश्वर लगेच करू आपण. हे बघा सगळ्या पिंड्यांच्या प्रतिकृती छोट्या छोट्या मंदिराच्या रूपात इथे ठेवलेले आहेत. मंदिराचं वातावरण एक नंबर आहे आजूबाजूला. आणि आज महाशिवरात्री म्हणून सजवलंय पण बघू शकता तुम्ही. हे बघा सग सगळ्या मंदिरांच्या प्रतिकृती अशी छोटीशी आतमध्ये. आता दरवाजा ऑलरेडी लॉक आहे दोन तीनचा, एक दोनचा. हे महाकाल सगळ्यांचा ऑलरेडी प्रतिकृती. हे ओंकारेश्वर. हा, हे हे एक दरवाजा ओपन आहे, बघू शकता तुम्ही. नमस्कार.
ऑलरेडी असं जे आहे हे मंदिर आहे आणि छानसं असं मंदिराच्या आजूबाजूला वातावरण आणि सजावट केलेली आहे मस्त महाशिवरात्री निमित्त. आता आपल्या मॅडम त्यांचं चालू झालं फोटो काढायचं काम. <laughs> चला आता आपलं दर्शन वगैरे इथे झालेलं आहे. हे बघू शकता सेल्फी सेल्फी काढायचं काम चाललेलं आहे. चला मस्त आपलं दर्शन झालं. थोडीशी गर्दी होती पण दर्शन झालं. आतमध्ये काय मोबाईल अलाउड नाही, त्यामुळे आतमध्ये तुम्हाला काही मी दाखवू शकलो नाही. जे आता बाहेरचं आहे बाहेरचं वातावरण दाखवतो, पण तुम्ही या नक्की एकदा व्हिजिट द्या कधीही पण तुम्हाला वेळ भेटेल तसं. बाजूला मस्त असा लेक आहे छोटीसा आणि पूर्ण म्हणजे जे म्हणतो ना पोल्युशन फ्री एरियाच आहे. भरपूर अशी झाडे आहेत, मस्त आहे वातावरण. या तुम्ही नक्की कधी पण भेट द्या. हम्म गाईस आलो आता मस्त आम्ही दर्शन वगैरे करून बाहेर. थोडीशी बरं झालं आम्ही लवकर आलो. सकाळ सकाळी थोडी गर्दी कमी होती त्यामुळे दर्शन व्यवस्थित झालं सकाळ सकाळी. सगळ्यांचं आता चालू झालं परत फोटो काढ, सेल्फी काढ. <laughs> ठीक आहे, जे लोक जवळ आहेत त्यांनी एकदा नक्की व्हिजिट करा, मस्त मंदिर आहे. आणि हां, मी तुम्हाला मगाशी म्हणत होतो गाडीचं फुल मॉडिफिकेशन केलेलं आहे. जे इंस्टाग्रामला आहे त्यांना माहिती आहे, इंस्टाग्रामला फॉलो करतात सगळेजण, इंस्टाग्रामला फॉलो करा. आणि यूट्यूबवाले तुम्ही इंस्टाग्रामला फॉलो करा. आणि ज्यांनी हे आपल्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं त्यांनी आपल्या चॅनलला लवकर सबस्क्राईब करा आणि लाईक पण करत जा आपल्या ब्लॉगला. अशी हे आपण गाडीचं थोडंसं चेंज कवर केलं आहे, एक नवीन एक चेंज केलेलं आहे, नवीन एक चेंज केलेलं आहे.
साईडला ठेव नाही बंजारण.
आपण गाडी पण चेंज केलेली आहे, एक न्यू गाडी घेतलेली आहे आपण. जे इंस्टाग्रामला आहे तेच त्यांना सगळ्यांना माहिती आपण घेतली आहे.
हो बटन दाबा.
जाऊ दे, तुम्हाला थोड्या वेळाने दाखव, थोड्या वेळाने म्हणजे उद्या वगैरे दाखवेल.
तिथं पोत ते दाखवा. हो तिथं पोत आहेत बघा ना, पोत आहेत ते दाखवा.
हां, स्नान करतात, पोहतात, वातावरण चांगलं आहे मंदिराच्या आजूबाजू. इथं झालं फोटो सेशन चालू. बाबाला घ्या फोटोत म्हणा, मागून काय कळणार आहे कोणाचा फोटो. <laughs> हा हा जावा तसंच तिकडं पुढं डोंगरावर.
हा बघाच थोडं.
आयुष्य पोचा पोच
Change the pose please.
पोजा. IPhone आयफोनवाले हवा करतात बिनकामाची.
Photo नाही काढला तर काय? हे
आयफोन एक तर म्हणजे.
आयफोनवाले हवा करतात बिनकामाच्या.
हा.
फिरायला आला, फोटो नाही काढला तर त्याला काही मतलब नाही.
हा फोटो सेशन. आता चला, let's go आपल्या परतीच्या कामावर, आपल्या कामाला चला. बाद झालं हिंडणं फिरणं नाही का सकाळ सकाळ. चला गाईज, फायनली आम्ही आता सगळं आमचं दर्शन वगैरे घेऊन आमच्या दुकानाकडे आलेलो आहे.
अगं ते मध्ये हे असते असं.
आता आपण आपलं काम करू. ही गाडी रात्री पण इथंच होती बरं का आज.
कोणती?
हे नवीन.
नाही नाही, ती याची. चला, आलोय आता. आजचा ब्लॉग आपण इथेच एंड करूया. तुम्ही सगळे लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि कसं वाटलं कमेंट करा.